राजवीर जनहित संघटनेच्या वतीने amravati शहरातील विविध प्रभागांमध्ये उमेदवारांची अधिकृत घोषणा करण्यात आली आहे. प्रभाग क्रमांक आठ जोग स्टेडियम चपराशीपुरा येथून सर्वसाधारण ड या जागेसाठी फरीद खान आणि मोबिन खान यांच्यासह संपूर्ण पॅनल जाहीर करण्यात आले आहे. यासोबतच प्रभाग क्रमांक चार जमील कॉलनी लालखडी, प्रभाग क्रमांक पंधरा अलीमनगर रहमतनगर, प्रभाग क्रमांक सोळा छायानगर पठाणपुरा तसेच इतर विविध प्रभागातील उमेदवारांचीही नावे जाहीर करण्यात आली आहेत. एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी राजवीर जनहित संघटनेच्या कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांची महत्त्वपूर्ण मनपा निवडणूक नियोजन बैठक आणि भव्य संमेलन पार पडले. या बैठकीत आगामी निवडणुकीसाठी रणनीती ठरविण्यात आली. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर प्रभाग क्रमांक आठ मधील देवीनगर, गजानन नगर, एकता नगर, आशियाना क्लब, नंदनवन कॉलनी, चपराशीपुरा, बिच्छू टेकडी, राहुल नगर, आदिवासी कॉलनी आदी परिसरातून भव्य तुफान जनरॅली काढण्यात आली. या रॅलीत शेकडो नागरिक सहभागी झाले होते. नागरिकांनी राजवीर जनहित संघटनेच्या भावी उमेदवारांवर विश्वास व्यक्त करत आशीर्वाद व शुभेच्छा दिल्या. यावेळी नागरिकांनी स्पष्ट शब्दात सांगितले की जुने चेहरे नको, आता नवे चेहरे हवेत. शहराच्या विकासासाठी नव्या नेतृत्वाला संधी देण्याची भूमिका जनतेतून व्यक्त होत आहे.